आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हडपसरमध्ये शिरूर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंगत येते. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आज कात्रज कोंढवा दौऱ्यावर होते. यावेळी कात्रज गावठाण, संतोषनगर, कोंढवा, भीमनगर, कौसरबाग आदी ठिकाणी जाऊन मतदारांसह महायुतीच्या विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवकांच्या भेटी घेतल्या. यावेळी प्रकल्प पूर्ती करूनच पाच वर्षांनी थांबायचं या हेतूनं कार्यपूर्तीसाठी माझी शेवटची निवडणूक असल्याचं वक्तव्य शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलं. याचा विपर्यास करून माझ्यासाठी भावनिकतेचा हा मुद्दा असल्याचा चुकीचा अर्थ कोल्हेंनी काढल्याचा पलटवार महायुतीचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कात्रज कोंढवा दौऱ्यादरम्यान केलाय. शिरूर हवेली मतदारसंघातील रस्ते, रेल्वे प्रकल्पांसाठी पन्नास हजार कोटी केंद्रातून आणून प्रकल्प पूर्ण करायचे, प्रकल्प पूर्ती करूनच पाच वर्षांनी थांबायचंय या हेतूनं कार्यपूर्तीसाठी माझी शेवटची निवडणूक असल्याचं वक्तव्य मी केलं. याचा विपर्यास करून माझ्यासाठी भावनिकतेचा हा मुद्दा असल्याचा चुकीचा अर्थ कोल्हेंनी काढल्याचा पलटवार महायुतीचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कात्रज कोंढवा दौऱ्यादरम्यान केलाय. आढळराव पुढे म्हणाले की गेल्या वेळेला अपघातानं माझा पराभव झाला, पण पुन्हा निवडणूक लढवत आहे. यापूर्वीचे सर्व रेकॉर्ड तोडून मी विजयी होणार असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. कात्रज गावठाण आणि संतोषनगर, कोंढवा, सुखसागर नगर, कौसरबाग, बीटी कवडे रोड आदी ठिकाणी जाऊन मतदारांसह महायुतीच्या विविध पक्षांचे पदाधिकारी, नगरसेवक यांच्या भेटी घेतल्या. यावेळी हडपसरचे आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अजय साबळे, हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष संदीप बदे, भाजप नेत्या सुरेखाताई कळसे, मनसे नेते बाबू वागसकर, भाजप पुणे शहर माजी उपाध्यक्ष संजय कपिले, माजी नगरसेविका कल्पनाताई थोरवे, विकास नाना फाटे, मनसे प्रवक्ते योगेश खैरे, भीमराव पाटे, माजी नगरसेवक कदम, कोंढव्यात मनसे हडपसर विधानसभा अध्यक्ष अमोल शिरस, उपविभाग अध्यक्ष सतीश शिंदे, सेना प्रमुख सुमित कटारिया, अमित लोणकर यांच्याशी त्यांनी संवाद साधला. महायुतीतील विविध घटक पक्षांच्या विविध पदाधिकाऱ्यांपैकी अभिमन्यू भानगिरे, स्मिता बर्दे, मोनिकाताई काळे, राजू अडागळे, प्रवीण जगताप, संजय लोणकर आदी उपस्थित होते. नगरसेवक गफूर पठाण, नंदाताई लोणकर यांच्या निवासस्थानी त्यांनी भेटी दिल्या. कौसरबाग येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक पुणे शहराचे अध्यक्ष समीर शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाला भेट दिली. यावेळी जनसेवा बँकेचे संचालक विनायक गायकवाड यांनी आढळराव दादा पाटील यांचा विजय नक्कीच आहे, मुंढवा नेहमी आपल्या उमेदवाराला लीडमध्ये नेत असतो, याची पुनरावृत्ती आपल्याला यावेळी करायची आहे असं आवाहन केलंय. भीमनगर मुंढवा पुणे येथे स्वप्नील गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयास भेट दिली.
आज महायुतीचे उमेदवार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा संपर्क दौरा कात्रजपासनं आत्ता बीटी कवडे रोडपर्यंत आपण आलेलो आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेली जनता मागच्या वेळेसही आढळराव पाटील साहेबांच्या मागे उभी राहिली, आत्ताही हडपसरची जनता, आज मी स्वतः असेल, आमचे आमदार चेतन पाटील असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे असतील, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ आबर असतील, आम्ही सर्वजण एकजुटीने ताकदीने या प्रचारामध्ये लागलो तर खात्री आहे की निश्चितपणानं महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे हडपसर मतदारसंघ उभा राहील. हा विकासाच्या मागे उभा राहणारा मतदारसंघ आहे, त्याचा उल्लेख आता दादांनी केला. हे खरं आहे की माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये एक रुपयाचा निधी विद्यमान खासदारांनी आणला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून ही जनता विकासाच्या मागे पळणारी जनता आहे आणि म्हणून हडपसरची जनता निश्चितपणानं आज आम्ही पाहतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आढळराव दादांना होतोय. महिला भगिनी, तरुणांमध्ये, ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणून आम्हा सर्वांना खात्री आहे भक्कमपणे आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये कामाला लागलो. निश्चितपणे मी मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीसला मी स्वतः आमदार होतो, दादा खासदार होते आणि आम्ही दोघांनी केंद्राकडनं ज्या ज्या काही योजना किंवा जे जे पूल असतील, रेल्वेचे विषय असतील, डिफेन्सचे विषय असतील, या विषयामध्ये जी कामं मी नऊ कामं या ठिकाणी मागच्या आमच्या मेळाव्यामध्ये सांगितली की या नऊ कामांना परवानगी आणली, ती कामं झाली सुद्धा. म्हणजे जिथे आत्ता आपण उभे आहोत त्या बीटी कवडे रोडला सुद्धा घोरपडी आणि मुंढवा हा जो पूल आहे हा पूल सुद्धा माझ्या काळामध्ये मंजूर झाला आणि आत्ता परवा त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे जनता अतिशय सुज्ञ आहे. हडपसरच्या जनतेने मागच्या काळातला विकास पाहिला, त्या विकासाचा निश्चित फायदा या ठिकाणी होईल.
अमोल कोल्हे काही बडबडत सुटेल त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पंधरा वर्ष कामच करत आलोय, लोकांमध्येच राहिलोय, संपर्कात राहिलो. पाच वर्षात ह्या ग्रहस्थानं एक रुपयाचा निधी केंद्रातून आणला नाही, नवा एक रुपयाचा सुद्धा नाही. आणि भावनिक आव्हान ठीक आहे ना, मी चार निवडणुका लढवले, ही माझी पाचवी आहे. मी आयुष्यभर निवडणुकाच लढवायचं काही नाही काय मी ठरवणार ना. आमचं सगळं लक्ष विकासावर आहे, यांचं लक्ष सगळं भरकटवण्यावर चाललं आहे. काही आपलं मुद्दे काढायचे जे अस्तित्वात नाही असे मुद्दे काढणं आणि निवडणुकीच्या मुख्य प्रश्नाला बगल देणं, त्यांचं जे अपयश आहे की लोकांमध्ये संपर्क नाही, तो मुद्दा खूप मोठा पेटता मुद्दा आहे. मग त्याला विझवायचा कसा, तर दुसरं काहीतरी काढायचं, मग अजित पवारवर टीका करायची, मग मोदीजींवर टीका करायची, हे त्यांचं ते ठरलेलं आहे.
हे आज आपण पाहू शकताय, आम्ही सहज भेटीला आलो, नागरिकांनी त्याचे पदयात्रेत रूपांतर केलं. म्हणजे आता खरं तर घर भेटीचा दौरा होता. अजूनही शिवाजीदादा आढळराव पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे की ही पदयात्राच झाली, त्याच्यामुळं निश्चित एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा मोठा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल. हे शंभर टक्के एक गोष्ट आहे, महायुतीची ताकद एकवटली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, आमच्या बरोबर भाजपा आहे, आमच्या बरोबर शिवसेना आहे, आमच्या बरोबर मनसे आहे, आमच्या बरोबर आर पी आय आहे, आमच्या बरोबर रासपा आहे आणि इतरही अनेक पक्ष, म्हणजे बावीस पक्षांची ही महायुती आहे आणि या बावीस पक्षांच्या एकवटलेल्या वज्रमुठीचा फायदा हा दादांना होणार. मी कामं केलेले आहेत, अगदी छोट्यापासून मोठी कामं केलेली आहेत. आमच्या आधी शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केली आहेत, त्यांच्याबरोबर योगेशजी टिळेकर यांनी कामं केलेली आहेत, आमचे सहकारी आहेत प्रमोद भानगिरे यांनी सुद्धा त्यांच्या पट्ट्यामध्ये कामं केलेली आहेत, साईनाथ बाबर असतील, आमचे नगरसेवक असतील, सर्वांचीच विकास कामं आहेत. त्याच्यामुळं विकास कामांच्या बाबतीत अगदी लोकांच्या दारापासून तर मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत यांच्या माध्यमातून हे कामं झाले आणि लोक शेवट विकासालाच मत देतात, त्यामुळे या विकासाचा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना निश्चित होतो. शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशीच निवडून येतात, त्याच्यात एकही कमी निवडून येत नाही, एकही जास्ती निवडून येत नाही. ते त्यानंतरच आहे, त्यांना भविष्य सांगता येत असेल तर त्यांच्याकडं त्यांना लख लावं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.